पुण्यात खुनाचं सत्र थांबत नाहीये. पुन्हा एक हत्या पुण्यात झालेली आहे. Gultekdi परिसरात मध्यरात्री तरुणाची हत्या करण्यात आली आहे. Sunil Sarode असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. जामिनावर सुटलेले Rohan Kamble, Shivsharan Kamble यांनी हत्या केल्याची माहिती आहे. दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हत्येचं कारण मात्र अद्यापही स्पष्ट झालं नाहीये. या घटनेनं पुण्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून घेऊया. निलेश, आणखी एक हत्या पुण्यात, काय अधिक माहिती?
नक्कीच, खरं तर पुण्यामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये हा चौथा खून आहे. वनराज आंदेकर असतील किंवा कुलकर्णी असतील आणि आता पुन्हा एकदा Sunil Sarode म्हणून नावाचा एक तरुण आहे, त्याची या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. Gultekdi परिसरामध्ये हा तरुण राहत होता. काही टोळक्यांनी येऊन काल रात्री त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या करण्यात आली. खरं तर सराईत गुन्हेगार आहेत त्यांनी ही हत्या करण्यात आल्याचं या ठिकाणी कळतंय. पोलिसांनी काही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. खरं तर या पुण्यामध्ये काही दिवसांपासून खुनाचं सत्र हे सातत्याने सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच
एकूण जर पाहिलं Rohan Kamble नावाचा एक गुन्हेगार आहे, त्यांनी ही हत्या करण्यात आल्याचं पोलिसांनी प्राथमिक माहिती वर्तवलेली.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.